आई तुझं तात्या सुटून आलं, साऱ्या गावानं जय घोष झाला.
जय श्रीराम.
तर शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजले सकाळचे 4 आणि आमच्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे. आणि आता सकाळी उठल्या उठल्या आम्ही एकदम फुल चार्ज होऊन आलो. पाय बी दुखत नाही आता एकदम बिना लंगता
काय बोलतो तुम्ही? हा पाय दुखतात.
पाय नाही दुखत. तर आपला पहिला ब्लॉग बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल नवीन आहे आपला, जरा इज्जत द्या. चला भेटू पुढे आपण.
या कवाड.
हा बाय. चला मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6
लगीन करायचं तुझा?
आवाज पोरे आहे बरं.
आणि 3-4 वर्षांच्या आवर लवकर आम्ही नाश्त्या ठिकाणी पोहोचलो.
उठवा दारू पेत.
काय रे नाश्ता?
मेंदू वडा.
बटर
मिसल मिसल पाव आहे, मिसल पाव खावायला जा.
मिस्टर पावली. इथं बटर आणि बटर.
तर आराम करायला भेटेल आता, थोडासा आराम करू. मग दुपारच्या जेवणाचे स्टॉप 11 वाजेपर्यंत पोहोचू.
पहिल्यांदा 8 वाजले.
चला मग आता जातो. आणि काय गोंगाट भरले काही गोष्टी पोरा हेरा करीत
इतका गोंगाट काही बिनकामाचा गोंगाट.
दादा लगीन करायचं आहे, दादा लगीन करायचं आहे.
मी एक शब्द बोलत नाही नाही माझी वाट लागली.
कोणती पोर असं दंगल भाऊ सांगा.
त्यांना कर्तव्य आहे.
हा हा
बरं घरबसून बरं 30,000 पगार
हा, 30,000 रुपये पगार आहे ना घरबसल्या.
आहे. बघतो ठीक इकडे तिकडे फिरवता.
दुपारी 2 2 वाजे.
कसा आहे आपला? तर काय चला पोचलो आम्ही अशी तऱ्हेने.
अरे शेंडे तू माईक
अक्षय बाबा जय श्रीराम. भाऊ जय श्रीराम. चला जाता लाईन ला लागता, लई मोठी लाईन लागली. हो ना मिसल बाबा आपो बाबा. चला काही आता नाश्ता करून घेतो. हे बघ या अंगावर पडल्या. चला मग आता
दोनच का?
चला मग गाईज, आता वाजले 7. लाईफ मध्ये फर्स्ट टाइम 6:30 वाजता नाश्ता करून आम्ही निघलो परत एकदा आमच्या प्रवासाला. आता 8 किलोमीटर बाकी आहे. त्यानंतर आमचा दुपारचा जेवणाचा विश्रांतीचं ठिकाण आहे, मग झोपून घेऊ. कारण आता चालताना झोप आले मला जाम, काय बोलायचं.
जायचं आपण पुण्यात जायचं, लोणावळा का मुंबई?
सध्या लोणावळ्यालाच जाऊ,
<laughs>
नंतर बघू काय आहे ते.
हा. थकलो आम्ही, जिंदगीला थकलो आम्ही. शिमाऱ्या. तर गाईज बघा बघा, एक तास झाला पेट्रोल पंप गवसत होते, यावेळी यांना भेटला.
फायनली काय पेट्रोल पंप भेटलेला आहे.
कशा गाडी पाहिजे काय माहित नाही, पेट्रोल भरायचं आहे. तर मित्रांनो, आता फक्त 2 किलोमीटर बाकी आहे. आता वाजले सकाळचे 9:30. जाम लवकर आलो आम्ही. दुपारचा जेवणाचा स्टॉप येईल आमचा आता. तिला काय बोलत नाही, काय आहे तोंडान जिल्हा काय आईला. नीला जिल्हा काय घालता त्या
खरंच काय रे?
मग?
माझं 5-5 मिनिटांपासून तुम्ही गेला कुठे झोपता लगेच.
तर चला मित्रांनो, सकाळपासून जवळजवळ 15 ते 20 किलोमीटरचं अंतर कव्हर करून आपण पोहोचलो आपल्या दुपारच्या ठिकाणावर. आता जाऊन आंघोळ करू, कपडे चेंज करू, जरासा आराम करू, जेवून परत आराम करू. आणि जाम झोप वाले, झोप पण पुरी झाली नाही आमची. चला जाऊ. हे हो ना, चला मग आता. मग आपल्या ब्लॉगला लाईक करा जरा. पहिले हे ब्लॉगला 100चा टार्गेट होतं, या ब्लॉगला 150 होता. आता एक एक टार्गेट तुम्ही आमचं कम्प्लीट करा ना, आम्ही मनापासून ब्लॉग बनवू तुम्हाला. नाही का? हो.
100%.
चला मग आता जाता हो. यो बघा बॅनर आणि यो आमचा ठिकाण इथं याच्या मागं आहे म्हणजे. चला तर चला मित्रांनो, आता वाजले दुपारचे 2 आणि जेवणानंतर पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. आणि काल एवढा भारी मौसम होता, आज रात ऊन आहे. वर आमची साफ काळी पडतील. त्यासाठी आम्ही सनस्क्रीन लावून दिलीच असेल तुम्हाला. <laughs> जास्त लावले पण याने दिली, त्याने आधी वाटत आहे नाही का?
जास्त होती.
सनस्क्रीन येणार. चला मग आता जातो पुरं जोडे राहू. चला काय एनर्जी ड्रिंक घेतली ना, आम्ही निघलो आता चालत चालत धावत धावत. ना अवतारा इथंच 5 मिनिटांना अवतारा खराब झाली आमची. जाम बेकार ऊन आहे. Energy drink.
आपण संध्या येणार नाही हा? आपण संध्या येणार नाही.
हे कामावर सुट्टी कोण दिली तुला?
हा? नाही, ऐक ना, आपण संध्या पालखीला तर येणार नाही ना आता, बरोबर कोण होते?
ते कोणचं ऐकून आले ना?
कोणतं ऐकून आलं? तेव्हा तुला मम्मी वाटत नव्हती ना, आता मम्मीने पाठवलं का 5-6 दिवस आम्ही संध्या आला नाही.
हो.
माझी वरतीच होती.
काय होता असं तू? काय झाला असं तू?
काय होतं, काय झालास तू?
जा मग एक आता थंडा जा आधी.
ते गपचूपच कॉपीराईट लागेल, गाणी बंद कर.
जा थंडा नाही का तुला?
काय
थंडा घेऊन ये ना.
येऊ नको ना, येऊ नको पालखीला, घरी जा घरी.
ते व्लॉगचे पैसे येतील ना तुला.
दुसरी चॅनल टाकीत लावले, ते चॅनल नाही टाकत.
म्हणजे चॅनल प्रॉफिट नाही का?
नाही ना, नवीन आहे, पहिलाच ब्लॉग करणार आहे.
पहिला मग आपण टाक आता देवाला बोलल्या जाऊ थंडा बिया
हा, ते खपलं नाही, ते चॅनलवरचा अर्थ त्या दिवशी खपलं खपलं.
का कारलं का?
हे बंद कर.
का का बंद कर? माझा ब्लॉग मोठा होता जरा बोल या आयचा तुझ्या टाकल्या. हे तो कोणता फोटो टाकला इंस्टाग्रामला?
बाबा इथं बाबा याची बायको बघ.
दाखव दाखव, लागून एक ब्लॉग मध्ये दाखव.
तुला पाठवलं याचा फोटो.
शिवा देऊ नको, टाकीन मी शिवा.
शिव देशील राय.
एक गाणी बोल, गाणी बोल एक.
अरे येतात जरा मला गोरातच घेवत राहा.
अरे गाणी बोल ना तू एक.
गोरातच देवाला.
तू काल पण गाणी बोलला नाही, गाणी बोल.
एक गाणी बोल, होऊन दे गाणी.
आई तुझं तात्या सुटून आयला, साऱ्या गावान जय गोत झाला. आई तुझा तात्या सुटून आयला, काल्हेर गावान जय गोत झाला. तात्याची पोतई वरच्या वर, तात्याची पोतई वरच्या वर. आई तुझा तात्या सुटून आयला, काल्हेर गावान जय गोत झाला.
बोल बोल बोल, अजून बोल ना थोडा. दमला? ए भाऊनी फरमाईश केली पुरे आपली. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आमचा न चुकणारा रस्ता म्हणजे श्री क्षेत्र पंचायत मंदिर. दरवर्षी आम्ही रस्त्यातून पदयात्रा पालखीला जाताना या मंदिरात फिरतो दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, तुम्ही कधी जात असाल इथे रोडच्या, तर या मंदिरात नक्की या. एकदम शांत वाटतं आल्यावर. मंदिरात शॉर्ट कपड्यांसाठी मनाई आहे, म्हणून यांना चड्डी घातली, यांना लुंगी घालायला लावले. अण्णा बडबड ए घाल ना तू घाल, लाजता नाही हवी लुंगी घालायला. का रे, काय गोंगाट भरले रे? हा काय चितिया बनवत लावले पोरांना आमच्या गावातले? तोंड का लपवता आता? हा ओळखा यो कोण आहे, ओळखा जरा. पाय बघ आयला वीर वर्ष काय समजत नाही कामाला. तर गाईच बघा, हे पोरावी रस्त्या बाजूला आंबे बारा झोर घेतले नुसती. हे पार ना बा.
तर मित्रांनो, आता वाजून संध्याकाळचे 6 आणि आमच्या मोबाईलची चार्जिंग एकदम डाऊन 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 होत चालली. त्याच्यामुळे पुढे ब्लॉग करायला भेटेल नाही भेटेल नो आयडिया. जेवढा घेता येईल तेवढा त्या घेतो. काय
माझी ओळखी भेटले ना.
आणि तुमची ओळख बघली, बोलायला लावू नको.
एवढ्या मना बघून गाडी थांबवली.
अरे कोण ओळखते रे तुला? ते अशी येतच असतात, येता जाता रस्त्याला कुठे ना कुठे भेटतच असतात, यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. लाईक करा आपल्या ब्लॉगला. ओके ओके, नका बघू. मित्रांनो, लोणावळा 28 किलोमीटर. मी निघालो, येता का? अरे चालू आहे ना.